वरझडी येथील जगदंबा मंदिराची दानपेटी फोडणाऱ्या आरोपीसह एका सराईत दुचाकी चोरट्याला पोलिसांनी अटक केली. शिरपूर पोलीस स्टेशनच्या पथकाने दोन वेगवेगळ्या कारवायांमध्ये मोठी कामगिरी बजावली आहे. वरझडी येथील जग जगदंबा मंदिराची दानपेटी फोडणाऱ्या आरोपीसह एका सराईत दुचाकी चोरट्याला पोलिसांनी अटक केली. या कारवायामध्ये सात दुचाकी वाहनासह एकूण दोन लाख अठ्ठावीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून चोरट्यांचे धाबे दणाणले आहे. वरझडी येथील महाकाली मंदिराची दानपेटी फोडून सात हजार रुपये चोरल्याची घटना चोवीस डिसेंबर रोजी घडली होती. या प्रकरणी गुन्हा दाखल होताच ठाणेदार संतोष मनवर यांनी तपास चक्रे फिरविली. तांत्रिक तपास आणि गोपनीय माहितीच्या आधारे अवघ्या चोवीस तासात दिनेश उंद्रू निकुरे याला ताब्यात घेतले. त्याने गुन्ह्याची कबुली दिली. दुसऱ्या एका कारवाईत पोलिसांनी सराईत गुन्हेगार शेख आशिफ शेख उर्फ तोत्या शेख इब्राहिम याला सापळा रचून अटक केली. त्याच्याकडून चोरीच्या सात दुचाकी हस्तगत करण्यात आल्या. यामध्ये पाच हिरो होंडा स्प्लेंडर, एक पॅशन प्रो आणि एक बजाज पल्सर अशा वाहनांचा समावेश आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूरचे ठाणेदार संतोष मनवर, इक्बाल शेख, अजय वाभिटकर, सुरेश साबळे व अन्य कर्मचाऱ्यांनी केली. या यशस्वी कारवाईमुळे पोलीस प्रशासनाचे परिसरात कौतुक होत आहे.